हॅलो, मी दीप्ती, स्वागत करत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज होतं दादाचं सीमांत पूजन, त्याचा हा ब्लॉग आहे. दादाची एंट्री या ठिकाणी झाली होती आणि इथे आजी नाती एकमेकांना भेटून खूप खुश होत्या. जास्त दिवस नव्हते झाले पण तरी त्यांना खूप आनंद झालेला. मग श्रीषाला भूक लागली होती, त्याच्यामुळे मी तिला खायला घेऊन गेले. डोसा वगैरे तिला खाऊ घातला. जे जे तिच्या खाण्याजोगं होतं, मंचाव सूप पण तिने पिलं, तिला ते पण खूप आवडलं आणि खायला खूप सारं होतं. म्हणजे पाणीपुरी होती, मंचाव सूप होतं, मंचुरियन होते, नूडल्स होतं, इटालियन समोसा होता, वरण भात, पोळी भाजी, अजून पुरी, छोलेची भाजी होती, मसाला भेंडी होती, अजून कोशिंबीर होती, चटणी होती आणि अक्रोडचा हलवा होता. मला अक्षरशः नावं आठवत नाही, एवढे पदार्थ होते. जेवढे आठवले तेवढे मी तुम्हाला सांगितले. आणि त्या ताटात पण तुम्हाला थोडंफार दिसेल तेवढं होतं. मग आम्ही पोट भरून जेवलो. दुपारी लवकर जेवलो होतो, त्यामुळे संध्याकाळी लवकर भूक लागलेली. इकडे पूजा वगैरे चालू होती, तेच आम्ही जेवून घेतलं. आणि याची टोपी मला खूप आवडली, त्याच्यामुळे मी याचा व्हिडिओ काढून घेतला. तिच्या आईने ही टोपी घेतली होती नगरवरून, खूप मस्त होती टोपी, नवीन काहीतरी होतं. मग त्याच्यानंतर आम्ही छान असे फोटो काढले. एवढं छान मेकअप वगैरे केलेला, मग फोटो तर काढायला पाहिजे ना. मग इथे नवरदेव नवरी बघा किती गोड आहे एकदम. मग हे सगळं झाल्यानंतर दादा म्हणजे आमचा नवरदेव आलेला रात्री विचारपूस करायला की सगळं व्यवस्थित झालं की नाही हे ते. आम्ही पण रिलॅक्स झालो, सगळं आवरलं होतं, झोपायचीच तयारी होती. असा संपला आमचा दिवस. कसा वाटला नक्की सांग.